Hello my dear students.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct, Mind Game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्या समोर इथे मी किती त्रिकोण बनवलेले आहेत?
दोन.
करेक्ट, दोन. बघूया, हा छोटा आणि हा एक मोठा, दोन त्रिकोण बनवलेले आहेत, बरोबर.
मोठा
मग तुम्हाला आता काय करायचंय तर नीट लक्षपूर्वक ऐका. तुम्हाला कोणत्याही चार स्टिक हलवून हा जो मोठा आहे की नाही, सॉरी, हा छोटा त्रिकोण आहे आणि हा मोठा त्रिकोण आहे, यांची दिशा बदलायची आहे. म्हणजे या बाजूला मोठा त्रिकोण यायला पाहिजे आणि वरती छोटा त्रिकोण यायला पाहिजे. म्हणजे याची उलटी दिशा आपल्याला करायची आहे. समजलं? ओके, जमेल ना? किती चान्स मिळणार तुम्हाला?
चार.
चार. ओके, ठीक आहे. चला स्टार्ट करूया आपण. पहिल्यांदा कार्तिकीला चान्स देऊया. कार्तिकी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. चार चान्स आहेत आणि आपल्याला या त्रिकोणाची दिशा बदलायची आहे. ही जी आकृती आहे ती उलटी करायची आहे. ओके, चला, पहिला चान्स कुठे ठेवणार आहेस आता? दुसरा, दोन चान्स, अजून दोन चान्स बाकी आहेत. कुठे ठेवणार आहेस? आपल्याला आकृतीचा आकार पण बदलायचा नाही, पण त्याची दिशा मात्र बदलली पाहिजे, है की नाही कार्तिकी? चला, तिसरा चान्स आणि आणखीन एक चान्स, लास्ट चान्स. कार्तिकीने तर पूर्ण आकारच बदललाय. कार्तिकी, चार चान्स तुझे झालेले आहेत, तुझ्या हातात स्टिक आहे, कुठे ठेवणार आहेस बघ आता तू. आता कुठेही तू स्टिक ठेवली तरी त्याचा आकार मला नाही वाटत आहे तसा होईल म्हणून. ठीक आहे, चला, कार्तिकीने प्रयत्न केला, पण कार्तिकी बेटा मी जसा आकार बनवला होता त्याचा उलट दिशा झाली का? नाही. ठीक आहे, चल, काही हरकत नाही बेटा, आपण नाही तसंच ठेव. सरस्वती बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा सरस्वती. चला, सरस्वतीकडे चार चान्स आहेत. ओके, पहिला चान्स, दुसरा चान्स, तिसरा चान्स आहे सरस्वतीचा. हा विचार करतीये सरस्वती, कुठे ठेवायचा आहे ना सरस्वती? चला, कुठे ठेवणार आहेस? ओके, आणि आणखीन एक चान्स, लास्टचा चान्स, कारण की आपल्याला चार स्टिक हलवायच्या आहेत आणि आकृतीची दिशा बदलायची आहे. चला, ओके, कुठे ठेवणार आहेस? ठीक आहे सरस्वती बाळा, बदलली का दिशा आकृतीची? आणि आकृती पुन्हा तशी तयार पण झाली नाही. चला, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. परी बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा परी. बघूया आता आपण परीला जमतंय का. चला, परी विचार करतीये. चार चान्स आहेत हा परी. ओके, चला, पहिला चान्स, आता दुसरा चान्स आहे हा, तिसरा चान्स आणि आणखीन एक लास्टचा चान्स राहिलेला आहे. बनलं का?
नाही.
आकृतीची दिशा बदलली का? नाही. ओके, चला, काही हरकत नाही बेटा, वेल ट्राय, पुन्हा आहे तसंच ठेव. शिवण्या बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. चार चान्स आहेत तुझ्याकडे. ओके, पहिला चान्स, दुसरा चान्स आणि आणखीन एक चा आणखीन दोन चान्स आहेत तुझ्याकडे. हा, ओके, तीन अँड the last chance. एक चान्स आहे अजून तुझ्याकडे. ओके, चला, तिने प्रयत्न छान केलाय बाळा, पण आपली आकृती पुन्हा आहे तशी तयार झाली नाही, आहे की नाही? आपल्याला आकृतीची फक्त दिशा बदलायची होती, पण पुन्हा जशी आकृती मी बनवली होती तशीच बनायला हवी होती. ठीक आहे, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. किरण बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. चला बघूया किरणला जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स आहे किरण तुझा हा. आणखीन तीन चान्स आहेत किरणकडे. विचार कर की आपल्याला आकृतीची दिशा बदलायची आहे, आकृती उलटी करायची आहे, है की नाही?
चला, अजून किती चान्स आहेत? तीन चान्स आहेत तिच्याकडे. हा, ओके, दोन चान्स झालेत, तिसरा चान्स आणि लास्टचा चान्स. एक चान्स राहिलाय तुझ्याकडे अजून हा बाळा. ओके, चला, बनली का पुन्हा तशीच आकृती रे? नाही बनली. चला, वेल ट्राय बेटा, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेवा, आपण इतरांना चान्स देऊयात. शिवराज बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. चला, पहिला चान्स आहे शिवराजसाठी. दुसरा चान्स आहे हा शिवराज तुझा हा. तिसरा चान्स. सावकाश ठेव म्हणजे ते हलणार नाही सगळं, घाई करू नको. ओके, आणि आणखीन एक चान्स आहे. चार चान्स शिवराज तुझे झालेले आहेत. फक्त थोडीशी ही स्टिक मला असं वाटते हलायला हल्ली का, व्यवस्थित ठेव फक्त ही. थांब एक सेकंद थांब. ओके, आता बरोबर स्ट्रक्चर तयार झाले का आपण चेक करूया. अगदी परफेक्ट शिवराजनी तयार केलेला आहे. बघा, मोठी मोठा जो त्रिकोण आहे तो वरती आलेला आहे आणि छोटा त्रिकोण खाली आलेला आहे. म्हणजे आकृती आता कशी झालेली आहे? उलटी झालेली आहे. अगदी बरोबर चार स्टिक हलवून गेम कोण जिंकलेला आहे? शिवराज.
Shivraj.
शिवराजसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
एकदम सुंदर, एकदम बढिया, एकदम झकास.
व्हेरी गुड अँड कॉंग्रॅच्युलेशन्स बेटा.
Thank you teacher.
कसं उत्तर आलं शिवराज तुला?
टीचर, मी सगळ्यांची चुका सगळ्या चुका चुका करत होते, हे इथले उचले ठेवत होते, पण मी सगळ्यांच्या चुका मी सोडल्या आणि माझं डोकं लावून हे उत्तर केलं.
हम्म
मी सगळ्या दुसऱ्यांच्या चुकांमधून बरोबर उत्तर केलं.
ओके, म्हणजे दुसऱ्यांच्या चुकांमधून तू शिकलास की आपण असं नाही केलं पाहिजे आणि तू उत्तरापर्यंत पोहोचलास. अगदी बरोबर उत्तर सोडवलेलं आहे शिवराजनी. व्हेरी गुड बेटा and excellent work.
Thank you teacher.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.